आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया आदित्य राणूबाईची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण राहत होता. तो देवाची भक्ती भजन पूजन करीत असे. त्यासाठी लागणारे फुले, दुर्वा, पत्री घेण्यास वनात जात असे. असा त्याचा नित्यक्रम होता. एकदा त्याने पाहिले नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या, म्हणजेच व्रत करीत होत्या. ब्राह्मणाने विचारले, कसला वसा वसता, मलाही सांगावा. तेव्हा त्यांनी सांगितले, तुला कशाला हवा, उचशील मागशील, घेतला वसा टाकून देशील. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, म्हणजेच तुम्ही मला जसे व्रत करायला सांगाल मी ते तसेच करेन. हे ऐकल्यानंतर त्यांनी सांगितले, श्रावण महिन्यात पहिल्या रविवारी उठल्यापासून मौन व्रत असावे. कुणाशीही न बोलता स्नानादी कर्मे करावीत. पूजनासाठी जल आणावे. विड्याच्या पानावर आदित्य राणूबाईची आकृती रक्तचंदनाने काढावी. 6 रेघांचे मंडळ करावे. 6 सुतांचा धागा करावा. त्यास 6 गाठी माराव्यात. पान फूल वाहावे. पूजा करावी. धूपदीप दाखवावा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. असे रथसप्तमीपर्यंत व्रत करावे. उद्यापनाच्या दिवशी गुळाच्या पोळ्या, बोरण्यांची खीर करावी. त्यावर साजूक तूप असा सर्व प्रकारचा स्वयंपाक करावा. मेहून भोजनास बोलवावे. वस्त्रे व सौभाग्याचे वायनदान द्यावे, दक्षिणा द्यावी. असे व्रताचे उद्यापन करावे. नागकन्यांनी जसे सांगितले तसेच ब्राह्मणाने करण्यास होकार दिला. ब्राह्मण घरी आला. श्रावण महिन्यापासून रथसप्तमीपर्यंत दर रविवारी असे व्रत त्याने केले. त्यास सूर्यदेव प्रसन्न झाले. तो धनधान्याने समृद्ध झाला. त्यामुळे त्यास राजाच्या राणीने निरोप पाठवला, मला भेटावयास यावे. अचानक आलेल्या बोलवण्याने तो घाबरला, पण राणीकडे गेला. तिने सांगितले, हे तुमच्या मुली आमच्या राजपुत्रांना द्याव्यात. हे ऐकून तो म्हणाला, आम्ही गरीब आहोत, तुमच्याकडे मुली कशा देणार? तिने सांगितले, हे तुम्ही गरीब नाही, धनधान्याने समृद्ध आहात. भाग्यलक्ष्मी तुमच्या घरी नांदते आहे, म्हणून आम्ही आमचा विचार सांगितला. एका मुलीला राजाची राणी तर एकीला प्रधानाची राणी करू. त्याने होकार दिला. यथाविधी विवाह झाला. त्यांचा संसार सुखात सुरू होता, तर ब्राह्मणाचाही संसार सुखात सुरू होता. ब्राह्मण 12 वर्षांनी आपल्या मुलींकडे गेला. राजाकडील मुलीने त्यास पाय धुवायला पाणी दिले, बसायला पाट दिला, गुळपाणी दिले. ब्राह्मण लेकीला म्हणाला, मी गुळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी ऐकावी. तिने सांगितले, राजा शिकारीला जाणार आहे, त्यास उशीर होईल. असे सांगितल्याने ब्राह्मण तेथून उठला, प्रधानाकडे गेला.
तेथील मुलीकडे गेला. तेथे देखील तिने आदर सत्कार केला. त्याने सांगितले, माझी कहाणी ऐकावी. तिने आदराने कहाणी ऐकली. वडिलांना भोजन दिले. नंतर ते घरी गेले. घरी पत्नीने मुलींचा समाचार विचारला. त्याने सांगितले, जिने कहाणी ऐकली नाही ती दुःखी कष्टी गरीब झाली. जिने कहाणी ऐकली ती धनधान्याने समृद्ध झाली. पुढे जी गरीब झाली तिने एकदा आपल्या मुलास मावशीकडे पाठवले. ती धनवान आहे, काही दिले तर घेऊन यावे. पहिल्या रविवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. त्याने दासींना सांगितले, प्रधानाच्या राणीला जाऊन सांगावे, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. राणीने विचारले, कसा आला आहे? दासीने सांगितले, फाटके नेसले आहे, तुटके पांघरले आहे, तळ्याच्या काठी उभा आहे. राणीने सांगितले, परसदाराने घेऊन या. राणीने त्यास न्हाऊ घातले, माखू घातले, जेवण दिले. कोहळा पोखरून त्यास होन व मोहरा दिल्यात. त्या सांभाळून घेऊन जाण्यास सांगितले. वाटेत सूर्यनारायण माळीच्या रूपात आले. त्याच्या हातातून कोहळा घेऊन निघून गेले. घरी गेल्यावर त्यास आईने विचारले, काय दिले होते? त्याने सांगितले, दैवाने दिले पण कर्माने नेले. मावशीने दिले पण ते सर्व गेले. दुसऱ्या रविवारी दुसऱ्या मुलास पाठवले. मावशीने काठी पोखरून त्यात होन व मोहरा दिल्यात. सूर्यनारायण गुराखीच्या रूपात आले. त्याच्याकडून काठी घेऊन गेले. तिसऱ्या रविवारी तिसरा मुलगा गेला. नारळ पोखरून होन व मोहरा भरून दिल्यात. पण तो विहिरीत पाणी पिण्यास वाकला तर पाय विहिरीत पायऱ्यांवरून गडबडत ते नारळ विहिरीत पडले. चौथ्या रविवारी चौथा मुलगा गेला. दह्याची शिदोरी दिली. त्यात होन व मोहरा भरून दिल्यात. सूर्यनारायण घारीच्या रूपात आले व ते घेऊन गेले. पाचव्या रविवारी स्वतः निघाली. बहिणीने तिला न्हाऊ घातले, माखू घातले, साडी चोळी दिली. आदित्यवाराची कहाणी सांगू लागले. तिने विचारले, तू काय वसा करते किंवा काय व्रत करते ते मला सांगावे. तिने सांगितले, तू वडिलांची कहाणी ऐकली नाही म्हणून दारिद्र्य आले. राजाच्या राणीने बहिणीला व्रत विचारले. त्याप्रमाणे तिने व्रत केले. त्यामुळे सूर्यदेव प्रसन्न झाले. इकडे राजाने तिला येण्यासाठी पालखी पाठवली. ती घरी जायला निघाली. दोघी बहिणी एकमेकांना भेटल्यात व आहेर दिलेत व राजासहित सर्वजण जायला निघाले. मार्गक्रमण करताना पहिल्या मुक्कामात तिने स्वयंपाक केला. राजाला मुलांना वाढले. जवळपास कुणी उपाशी आहे का तपास करा असे सांगितले. एक मोळी विक्या चालला होता. त्याला बोलावले, कहाणी ऐकवली. 3 मोती त्यास दिले, 3 मोती स्वतःजवळ ठेवले. त्यास कहाणी सांगितली. त्याने मनोभावे ऐकली तर त्याची मोळी सोन्याची झाली. तिने त्यास व्रत सांगितले. त्याने ते करण्यास होकार दिला.
दुसऱ्या मुक्कामास तसेच केले. तेथे एक माळी चिंता करीत होता. त्याला 3 मोती दिले, 3 स्वतःजवळ ठेवले. त्याने मन लावून कहाणी ऐकली. त्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आले. त्याला देखील व्रत करायला सांगितले. तिसऱ्या मुक्कामास तिने सर्व स्वयंपाक केला, भोजनास वाढले. कुणी उपाशी आहे का तपास केला. एक म्हातारी चिंता करीत होती. तिने सांगितले, माझा एक मुलगा डोहात बुडाला, एकास सर्पाने खाल्ले आहे, म्हणून मी चिंता करीत आहे. तिला कहाणी ऐकवली. तिची दोन्ही मुले परत आलीत. राजाच्या राणीने तिला देखील आदित्यवाराचे व्रत करायला सांगितले. चौथ्या मुक्कामात हातपाय नसलेला एक मनुष्य रस्त्यात पडलेला होता. त्याच्या अंगावर पाणी ओतले. पालथा होता, उतारा केला. 3 मोती त्याच्या बेंबीवर ठेवले, 3 स्वतःजवळ ठेवले. त्यास कहाणी ऐकवली. त्याचा दिव्य देह झाला. पाचव्या मुक्कामास सर्वजण घरी पोचलेत. सूर्यनारायण जेवायला आले. सर्व पक्वान्न तयार केलेत. पण जेवताना पहिल्याच घासाला केस लागला आणि सूर्यदेवांचा कोप झाला. तिला पुन्हा दारिद्र्य प्राप्त झाले. पण ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, मायाला, म्हातारीला, हातपाय नसलेल्या व्यक्तीला जसे सूर्यदेव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा प्रसन्न होऊ. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरे सुफळ संपूर्ण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.